माँसाहेब कॅब संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या सोलापुरात पदाधिकारी निवड आणि मार्गदर्शन मेळावा संपन्न. माँसाहेब कॅब संस्था महाराष्ट्र राज्य यांचा सोलापुरात पदाधिकारी निवड आणि मार्गदर्शन मेळावा घेण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा वर्षा शिंदे पाटील होत्या. यावेळी त्यांनी परवाना घेऊन व्यवसाय करण्याचं महत्त्व पटवून दिलं. परवानाधारक काम करत असताना येणाऱ्या विविध अडचणीबाबत मार्गदर्शन करून त्यावर काम करण्याचे आणि त्या समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते राष्ट्रमाता जिजाऊंच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या कार्यक्रमात सोलापूर प्रादेशिक परिवहनचे सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक राहुल पाटील यांनी रस्ते सुरक्षा तसेच नियमाबाबत मार्गदर्शन केले. शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक वैजनाथ कुकडे यांनी खाजगी वाहन आणि परमिट वाहन यामधील फरक स्पष्ट करून सांगितले. त्यासोबतच मंगेश काटकर तसेच बाळासाहेब पिसे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी संघटनेच्या वतीने मोटार वाहन निरीक्षक राहुल पाटील यांना खाजगी वाहनधारकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली. तर राहुल पाटील यांनी यावेळी कार्यवाही करण्याची ग्वाही दिली. यावेळी सोलापूर जिल्हा अध्यक्षपदी यासीन शेख, जिल्हा उपाध्यक्षपदी श्रीकांत हेळवे, जिल्हा सचिवपदी रणजित महामुनी, जिल्हा सल्लागारपदी लोकतंत्र डिजिटल न्यूज मराठी चॅनलचे मुख्य संपादक संगप्पा कांबळे तर कार्याध्यक्षपदी प्रदीप कोळी यांची निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अंजली पडसलगी यांनी केले तर आभार प्रदर्शन संगप्पा कांबळे यांनी मांडले. सामाजिक बांधिलकी जपत तसेच हारतुरे इत्यादी अनावश्यक खर्च टाळण्यासाठी बोधिवृक्ष फाउंडेशनने प्रत्येकांना एक रोपटे भेट देऊन ते रोपटे सांभाळण्याची जबाबदारी प्रत्येकाने घ्यायला हवी असे फाउंडेशनचे अमोल वाघमारे यांनी मत व्यक्त केले. तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी किरण पाटील यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी Sara News Networkचे राम हुंडारे, सस्मित पलवेचा, रोहित परदेशी, रोहित जिरगे, सागर अंजाळकर, अमर माने, माऊली जवंजाळ, महंतेश तांबळूकर, रोहित परदेशी, सौरभ खटके, रोहित आदटराव, महेश आदटराव, चेतन खटके, प्रसन्न व्यास, योगेश क्षीरसागर, आकाश पाटील, मुकुंद गायकवाड, सिद्धराम जवलकोटे, अजय ठाकूर, आरिफ शेख यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ब्रिजच्या वर, एस टी स्टँड या ठिकाणून ही व्यवसाय ब्लाब्लाकार, बोझो कॅब आणि तत्सम ॲपच्या, म्हणजे अजून अशा प्रकारे दुसरे अजून ॲप असतील, अशा ॲपच्या माध्यमातून खाजगी वाहनांचा व्यावसायिक उपयोगमुळे होणारे कायद्यांचे उल्लंघ उल्लंघन लवकरात लवकर थांबवावे.
व त्यांच्यावर कारवाई करावी. ब्लाब्लाकार आणि तत्सम ॲप्सद्वारे खाजगी वाहने व्यावसायिक हेतूसाठी वापरणे नियमबाह्य आहे. अशामुळे परवाना असलेल्या वाहतूकदारांवर अन्याय होतो व प्रशासनाने सुद्धा ब्लाब्लाकार व यासारख्या बेकायदेशीर चालणारे तत्सम ॲपवरती बंदी आणलेली आहे. तरी अशा व्यवसाय करणाऱ्यावरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे. तरी सोलापूर शहरामध्ये होणारी अवैध वाहतूक कायमस्वरूपी बंद करावी अशी नम्र विनंती. असं आपण हे निवेदन आता दिलेलं आहे.
मार्गदर्शनासंदर्भात आज इथं जो मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे, तर त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या संस्थापक अध्यक्षा मान्य सौ वर्षाताई शिंदे पाटील, तसेच आपल्या सोलापूर विभागाची नवनिर्वाचित टीम, जसे अध्यक्ष शेख साहेब, महामुनी साहेब, कांबळे साहेब, त्या सर्वांना पर प्रथमतः मी धन्यवाद देतो की त्यांनी ज्या प्रकारे या कार्यक्रमाचं आयोजन केलं, तसेच उपस्थित असलेले वाहतूक शाखेचे पाटील साहेब व कुकडे साहेब यांचे सुद्धा मी स्वागत करतो या ठिकाणी. आम्ही ज्यावेळी पुण्यामध्ये संस्थेचं काम करायला सुरुवात केली, आज आपण इथं सगळे जमलेलो आहे सर्व कॅब चालक आहोत. कॅब चालक ज्यावेळी आपण काम सुरू केलं आणि काम सुरू करत असताना एक जण माझा एक मित्र होता आणि माझी गाडी पकडली होती सिग्नलला. तर त्या सिग्नलला पकडल्यानंतर मित्र एक जण मला म्हणाला की हे जे ट्रॅफिकचे जे कोणी आहेत अधिकारी किंवा पोलीस अधिकारी जे आहेत, तर त्यांचं ना आपलं म्हणजे एक सापा मुंगसाचं नातं असतं. त्यानं मला त्यावेळी कानमंत्र दिला होता. तर मग ते ज्यावेळी ती पहिल्यांदा गोष्ट का